छावा चित्रपट आपण सर्वांनी पाहिला, तो मला देखील तेवढाच आवडला आहे जेवढा तुम्हा सर्वांना. त्या छावाचा मी केलेला रिव्ह्यू या चॅनलवर आहे आणि तो जर तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओनंतर तो सुद्धा नक्की बघा. आता तुम्ही म्हणताल की सगळं काही झालेलं होतं तर मग हा व्हिडिओ कशासाठी? तर चित्रपटात काही लक्षवेधी गोष्टी होत्या, त्याबद्दल मला सुरुवातीलाच किंवा आधीच बोलायचं होतं, पण मी विचार केला की सगळ्यांना बघू द्या, म्हणजे कसं का मी जे बोलतोय त्या सगळ्याचे संदर्भ तुम्हाला लागतील, त्यामुळे मी हा व्हिडिओ आता उशिरा बनवतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी काही पॉईंट्समध्ये बनवतो आणि ते पॉईंट्ससुद्धा तेवढेच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचे जेवढा महत्त्वाचा हा चित्रपट आहे. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की मित्रांनो आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि तुम्ही सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रवींद्र. मित्रांनो, पहिला पॉईंट असा की चित्रपटात बघताल तर बुरहानपूर मोहीम किंवा बुरहानपूरची जी लूट होती ती आधी दाखवली आणि त्यानंतर राज्याभिषेक, पण हा सिक्वेन्स थोडासा चुकला आहे. मित्रांनो, इतिहासात बघताल तर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक हा सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये झाला होता, म्हणजे सर्वात आधी, आणि नंतर त्याच्याच एक्झॅक्टली पंधरा दिवसांनी आणि बुरहानपूर मोहीम त्याच्याच पंधरा दिवसांनी म्हणजेच एकतीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये झाली. आणि दुसरा पॉईंट असा की चित्रपटात राज्याभिषेकाचा सीन असतो आणि त्या ठिकाणी आपल्याला संत तुकाराम महाराज दिसतात, पण खरं पाहायला गेलं तर ते संत तुकाराम महाराज नसून ते स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक असतात, जे संत तुकाराम महाराजांचा वेश परिधान करून राज्याभिषेकाला तिथे उपस्थित असतात. तर तिसरा पॉईंट असा की चित्रपटाला दिग्दर्शकांनी ओपन एंडिंग दिलेली आहे, ज्यात त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर काय घडलं याबद्दल कुठेही आणि थोडीसुद्धा वाच्यता केलेली नाही आहे. पण इतिहासातली पाने चालवून बघितली तर आपल्याला असं लक्षात येतं की छत्रपती संभाजी महाराजांनी देह ठेवल्यानंतर खरा उद्रेक झाला होता. मराठ्यांनी औरंग्याला आणि त्याच्या सैन्याला शेवटच्या क्षणापर्यंत सळो की पळो करून सोडलं होतं, ज्याचा चित्रपटात कुठेही उल्लेख नाही. माझी अशी म्हणजे माझी एक अशी इच्छा होती की हा थोडा तरी किंवा एक एक छोटासा सीन टाकून त्यांनी याचा उल्लेख दाखवायला हवा होता. पण त्या उद्रेकाचा फलित असं राहिलं की सतराशे एकोणसाठपर्यंत मराठा साम्राज्य हे संपूर्ण हिंदुस्थानभर पसरलेलं होतं. ते म्हणतात ना, अटक ते कटकपर्यंत. चित्रपटात एक गोष्ट समोर येऊन नाही, पण दिग्दर्शकांनी त्यांच्या पद्धतीने उत्तम केली आहे, ती म्हणजे सेट असलेले नरेटिव्ह तोडण्याची, ती पण एका विशिष्ट पद्धतीच्या संवादांद्वारे. जसं की चित्रपटात एक डायलॉग आहे की जिथे भगवा दिसेल तिथं लाल करून टाका, म्हणजेच जहां भगवा दिखेगा उसे लाल कर दो. या संवादाचा अर्थ आपल्याला लागलीच कळून येतो की तो क्रूर कर्म्या औरंग्या आणि त्याच्या मनशा आपल्या हिंदुस्थानाबाबतीत किंवा मराठा साम्राज्याबाबतीत बिलकुल चांगल्या नव्हत्या. पण हे सगळं जर अजून सोप्या आणि चांगल्या पद्धतीने उलगडून सांगितलं असतं तर अजून आनंद झाला असता. तर मित्रांनो, ही होती माझ्याकडे असलेली लक्षवेधी माहिती. ही तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि चित्रपटाबाबतीत तुमचे काय भावना आहेत किंवा तुमचे काय विचार होते चित्रपटाबाबतीत ते सुद्धा खाली कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर असे मी अजून बनवावे का हे सुद्धा तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओला लाईक करा, तसंच तो जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर चॅनलला नक्की आणि आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.